दिसाऊ मातेने केले संसार स्वातंत्र्य प्रेरणेने घेतला आकार शहाजी राजांचे स्वप्न साकार जो जो स्थापनेस झाले हो साकारचा स्वराज स्थापने जो शत्रू समस्त झाले निर जो जो शिवराया जो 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 शिवराया तो सोबत शिवराया त्यांचा परात्र मरण वाकाय राजाभिषेक झाला हो काय जो तो शिवराया जो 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 शिवराया जो शुभ ना करु या मुजरा राजे शुभ ना मुजरा राजेश शुभ ना करूया मुजरा